Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Aryan Tejale तुमचं Mandakini Agro Farm YouTube चॅनलला स्वागत करतो. तर मित्रांनो, दादा आपल्याकडे पिल्लं घ्यायला आलेले आहे. तुमचा परिचय सांगा.
माझं नाव चिराग विलास पुणेकर, मी विंचूरवरून आलो आहे. मी आर्यनकडून आता हे 200-250 पिल्लं घेऊन चाललो आहे.
त्यांनी आपल्याकडे बुकिंग केली होती एक महिन्याचे पिल्लं 250. आज ते पिल्लं घेऊन चाललेले आहे. तर 1.5 महिना अगोदर आपण बुकिंग केली होती. 1.5 महिना अगोदर त्यांनी बुकिंग केली आणि आज ते पिल्लं घेऊन चालले.
बरोबर.
तुम्हाला पिल्लं वगैरे कसे वाटले आता?
नाही, पिल्लाची क्वालिटी एक नंबर आहे आणि बरोबर.
आणि 100% प्युअर गावठी. त्यांनी अगोदर पहिले फार्मला येऊन सर्व बघून घेतलं आणि मग बुकिंग केली आणि आज ते पिल्लं घेऊन चालले. धन्यवाद.
Audio Jungle.